नेरळ व्यापारी असोसिएशनचे सरचिटणीस श्री विशाल रामदास साळुंखे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ जान्हवी जयवंत साळुंखे, माजी सरपंच, नेरळ ग्रामपंचायत तथा शहर संघटिका, शिवसेना महिला आघाडी नेरळ. श्री जयवंत रामदास साळुंखे, माजी सदस्य, नेरळ ग्रामपंचायत.
हिंदू मुस्लिम बांधव एकत्र आहेत म्हणूनच नेरळ शहरात शांतता अधोरेखित असल्याचं चित्र आजही पाहायला मिळतं. यासह तरुणांनी सोशल मीडियावर धार्मिक तेढ वाढवणाऱ्या पोस्ट टाळणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन मुस्लिम समाजातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयेद नजे यांनी केलंय. नेरळ पोलीस ठाणे येथे आयोजित शांतता व मोहल्ला कमिटीच्या बैठकीत ते बोलत होते. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराचे लोकार्पण तर प्राणप्रतिष्ठापना सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या पार्श्वभूमीवर देशभरात हा उत्सव साजरा करण्यात आला. मात्र काही समाजकंटकांकडून दोन्ही समाजात तेढ वाढवणारा प्रकार घडून आणला गेल्याचा प्रकार काही ठिकाणी घडला. मात्र नेरळ पोलीस ठाणे हद्दीत निघालेली पालखी यात्रा व इतर धार्मिक कार्यक्रम शांततेत पार पडले. एवढेच नव्हे तर नेरळ परिसरात हिंदू मुस्लिम संमिश्र वस्ती असून दोन्ही समाज शांततेत गेली अनेक वर्ष येथे राहत असून सण उत्सवात एकत्र असतात हे विशेष. तर आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता टिकावी तसेच येणाऱ्या सण उत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागाकडून खबरदारी म्हणून नेरळ पोलीस ठाणे येथे चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या माध्यमातून शांतता व मोहल्ला कमिटीची बैठक नेरळ येथे पार पडली. या बैठकीला नेरळ ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश मस्कर, अंकुश शेळके, आयुब तांबोळी, शिवसेनेचे नेते रोहिदास मोरे, चेतन गुरव, गोरख शेप, तैसीन सय्यद, मुस्लिम समाजाचे सामाजिक कार्यकर्ते जॅकी नजे, मुन्ना नजे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, पोलीस हवालदार देवेंद्र शिणगारे यांसह पत्रकार उपस्थित होते. नेरळ मुस्लिम समाजानं दोन समाजातील दाखवलेली समजूतदारपणा यामुळे नेरळ शहरातील शांतता कायम बाधित राहिली आहे. परंतु दोन्ही समाजाच्या तरुणांनी सोशल मीडियावर तेढ वाढवणाऱ्या पोस्ट टाकणं टाळलं पाहिजे. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी देखील काही सूचना केल्या. ते म्हणाले की दोन्ही समाजातील वरिष्ठ मंडळींनी सण उत्सव मिरवणूक यावेळी उपस्थित राहायला हवं. वरिष्ठ असल्यावर अनेक गोष्टींना आपण आळा घालू शकतो. तर नेरळ शहराला शांततेची मोठी परंपरा असून सर्वांनी मिळून ती अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करू असे देखील ढवळे म्हणालेत. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.